लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi हे गेले कित्येक दिवस विधानसभा निवडणुकीवर अंकुश ठेवत आहेत. मतचोरीच्या आरोपांवर Rahul Gandhi यांनी दुसऱ्यांदा अठरा सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद घेतली आणि एका सादरीकरणाद्वारे Rahul Gandhi यांनी मतचोरीचे आरोप आणि पुरावे यावेळी सादर केले. या सादरीकरणात Rahul Gandhi नेमकं काय म्हणाले, त्यावर निवडणूक आयोगाने काय प्रतिक्रिया दिली, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राज्यात सध्या Rahul गांधींच्या आरोपांवरून सर्वत्र चर्चा सुरू आहे. Rahul Gandhi यांनी याआधीही मतचोरीचा मुद्दा उपस्थित केला होता, ज्यामुळे चांगलीच खळबळ उडाली होती. त्यावर त्यांनी आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत आरोप केले आहेत. Rahul Gandhi यांनी एक सादरीकरण सादर केले, त्यात त्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले. निवडणूक आयोग जाणून बुजून काँग्रेसच्या मतांना लक्ष्य करत आहे आणि त्यांची नावे वगळत आहे, असा आरोप Rahul Gandhi यांनी केला आहे. मतदार यादीतील नावं डिलीट करण्यासाठी सॉफ्टवेअरचा वापर करण्यात येत आहे. तसेच यासाठी कर्नाटकच्या बाहेरील वेगवेगळ्या राज्यातील मोबाईल नंबरचा वापर करण्यात आला आहे. नंबर दोन, निवडणूक आयोगाच्या संगनमताने बिहार, हरियाणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रात भाजपाने मतदार यादीत हेराफेरी केल्याचा दुसरा आरोप Rahul Gandhi यांनी केला आहे. काही शक्तींनी सिस्टीम हायजॅक केली आहे आणि त्यांची मते हटवली आहेत. अलंड हा कर्नाटकातील एक विधानसभा मतदारसंघ आहे. तेथे कोणीतरी सहा हजार अठरा मते हटवण्याचा प्रयत्न केला आहे. दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत एकूण किती मते हटवली गेली हे आम्हाला माहीत नाही, परंतु ही संख्या सहा हजार अठरा पेक्षा खूपच जास्त असण्याची शक्यता आहे. फक्त हे सहा हजार अठरा मते हटवताना हे प्रकरण चुकून उघड झाले. एका बूथस्तरीय अधिकाऱ्याच्या लक्षात आले की त्याच्या काकांचे मत हटवले गेले आहे. त्याने त्याच्या काकांचे मत कोणी हटवले या संदर्भात चौकशी केली आणि ते शेजारी असल्याचे आढळले. जेव्हा त्यांनी त्याच्या शेजाऱ्याला विचारले तेव्हा तो म्हणाला, मी कोणतेही मत हटवले नाही. याचाच अर्थ असा की ज्या व्यक्तीने मत हटवले त्याला किंवा ज्या व्यक्तीचे मत हटवले आहे त्याला याबद्दल काहीही माहिती नाही. प्रत्यक्षात दुसऱ्याच एका शक्तीने सिस्टीम हायजॅक केली आणि ही मते हटवली. मतदारांना कल्पनाच नाही की त्यांची मते मतदार यादीतून वगळण्यात आली आहेत. दलित, अल्पसंख्याक मतदारांची नावे मतदार यादीतून जाणीवपूर्वक वगळण्यात आली आहेत. यात विशेषतः काँग्रेसच्या मतदारांची नावे वगळण्यात आल्याचा आरोप Rahul Gandhi यांनी केला आहे. कर्नाटक बाहेरील मोबाईल क्रमांकावरून मतदारांची नावे वगळण्यात आली. अर्ज कोणी केले, ओ टी पी कोणाला गेले हे सगळं संशयास्पद असल्याचे Rahul Gandhi यांनी सांगितले. सूर्यकांत नावाच्या व्यक्तीने चौदा मिनिटात बारा नावे वगळले असल्याचे Rahul Gandhi यांनी सांगितले आहे.
तर नंबर तीन, सॉफ्टवेअरने बूथ मतदार यादीतील पहिल्या मतदाराच्या नावाने अर्ज करत इतर मतदारांची नावं यादीतून डिलीट केली. हे कार्यकर्त्यांच्या स्तरावर झालेले काम नाही, हे कॉल सेंटर स्तरावर झालेले आहे. नंबर चार, मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार हे वोट चोरांचं रक्षण करत आहेत असा थेट आरोप Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगावर केला आहे. कारण कर्नाटकातील सी I डीने एफ आय आर दाखल केली आणि अठरा महिन्यात अठरा पत्र निवडणूक आयोगाला पाठवत याबाबत माहिती मागितली, मात्र निवडणूक आयोगाने याबद्दल माहिती दिली नाही. सी I डीने निवडणूक आयोगाकडे मुख्य तीन गोष्टींच्या मागण्या केल्या होत्या. त्यामध्ये हे अर्ज कोठून भरले याची माहिती देणारे destination I P, device, destination ports आणि ओ टी पी ट्रेल्स यांचा समावेश होता. या संदर्भात फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये एफ आय आर दाखल झाली. तर मार्च दोन हजार तेवीसमध्ये कर्नाटक सी I डीने निवडणूक आयोगाला पत्र पाठवले. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये आयोगाने या संदर्भात उत्तर दिले, मात्र कोणतीही मागणी पूर्ण केली नाही. त्यामुळे हे काम करणाऱ्यांना निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार वाचवत आहेत हे सिद्ध होते. नंबर सहा, महाराष्ट्रातील राजुरा येथे सहा हजार आठशे पन्नास फेक मतदारांची नावे ऑनलाईन यादीत घेतली गेली. महाराष्ट्र, कर्नाटक, हरियाणा, उत्तर प्रदेश अशा सगळ्याच ठिकाणी हेच झालं आहे. आमच्याकडे याचे पुरावे आहेत असा आरोप देखील Rahul Gandhi यांनी केला आहे. तर यावर आता निवडणूक आयोगाने देखील Rahul गांधींच्या या आरोपांवर प्रत्युत्तर दिले आहे. निवडणूक आयोगाने विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांच्या आरोपावर पाच मुद्द्यांसह उत्तर दिली आहेत. Rahul Gandhi यांनी केलेले आरोप चुकीचे आणि निराधार असल्याचे निवडणूक आयोगाने सांगितले आहे. कोणालाही कोणत्याही मतदाराला ऑनलाईन पद्धतीने कोणतेही मत वगळता येणार नसल्याचे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. निवडणूक आयोगाने पुढे म्हटले आहे की संबंधित व्यक्तीला आपले म्हणणे मांडण्याची संधी दिल्याशिवाय कोणतेही मत वगळता येणार नाही. तसेच निवडणूक आयोगाने पुढे बोलताना सांगितले की दोन हजार तेवीसमध्ये आळंद विधानसभा मतदारसंघातील मतदार वगळण्याचे काही अयशस्वी प्रयत्न त्यावेळी करण्यात आले होते. मात्र या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनीच एफ आय आर दाखल केली असल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. आळंद विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत दोन हजार तेवीसमध्ये काँग्रेसचे बी आर पाटील विजयी झाले, तर दोन हजार अठरामध्ये भाजपचे सुभाष गुट्टेदार विजयी झाले. त्यामुळे हे सर्व निवडणूक आयोगाने आरोप फेटाळून लावले आहेत. Rahul गांधींच्या आता या आरोपांबद्दल आणि त्यावर निवडणूक आयोगाने दिलेल्या स्पष्टीकरणाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.